उद्योजक मित्रांनो नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजेच P C K Food Tech Solutions Private लिमिटेडमध्ये. तो उद्योजक मित्रांनो, आज तुमच्यासाठी जो व्यवसाय घेऊन आलेलो आहे त्या व्यवसायाचं नाव आहे makka bharda निर्मिती आणि विक्री व्यवसाय. आता makka bharda व्यवसाय हा तुम्ही कशा प्रकारे चालू करू शकता, हा व्यवसाय करण्यासाठी तुम्हाला कोणत्या मशिनरीजची आवश्यकता आहे, हा व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्हाला कोणते लायसन्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, त्याचबरोबर गव्हर्नमेंटचे काही स्कीम्स यामध्ये तुम्हाला उपलब्ध आहेत का, त्याचबरोबर तुम्हाला नफा किती राहील आणि लास्टला तुम्हाला एक गुंतवणूक साधारणपणे किती करावं लागेल, या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तर चला उद्योजक मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओसाठी. तर उद्योजक मित्रांनो, आपला भारत देश हा दूध निर्मितीमध्ये प्रथम क्रमांकावरती आहे. आता दूध निर्मिती आली म्हणजे गाय म्हशी या आल्याच. आता गाय म्हशी आल्या म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी त्यांना खुराक देणे, खाद्य पुरवणे हे गरजेचे असणार आहे. जेवढ्या चांगल्या प्रतीचं तुम्ही खाद्य जनावरांना द्याल तेवढ्या चांगल्या प्रतीचं तुम्हाला दूध क्वालिटी निघणार आहे, दुधाची क्वांटिटी देखील वाढणार आहे. तर त्यामुळे प्रामुख्याने दक्षिण महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये makka bharda हा व्यवसाय जास्त प्रमाणामध्ये केला जातो, कारण या ठिकाणी दूध निर्मिती जास्त प्रमाणामध्ये होते. makka bharda हा व्यवसाय तुम्ही ग्रामीण क्षेत्रात तसेच शहरी क्षेत्रात सुद्धा सुरू करू शकता. मशीन ज्या आहेत ह्या तुम्हाला ऑटोमॅटिक पद्धतीने उपलब्ध असतात, मॅन्युअल पद्धतीने उपलब्ध असतात, त्याचबरोबर सेमी ऑटोमॅटिक पद्धतीने देखील उपलब्ध असतात. आता याच्यामध्ये मी तुम्हाला जो रेफर करतोय प्लांट हा तुम्हाला सेमी ऑटोमॅटिक प्लांट असणार आहे, जो की तुमच्या स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता. कमीत कमी किमतीमध्ये कमीत कमी कामगारांच्या मदतीने हा तुम्ही व्यवसाय रन करू शकता. तर हा जो तुम्ही प्लांट स्क्रीनवरती रन होताना बघतायत हा सेमी ऑटोमॅटिक सेटअप आहे. हा एक तास तासाला साधारणपणे दोनशे ते अडीचशे केजी प्रोडक्शन तुम्हाला काढून देणार आहे. म्हणजे तुम्हाला दिवसभरामध्ये एक तासाला दोनशे ते अडीचशे म्हणजे पन्नास किलोच्या पाच बॅगा, दिवसभरामध्ये तुम्ही आठ तास जरी मशीन चालवलं तरी चाळीस बॅगा तुमच्या यामधून प्रोडक्शन निघू शकतं. आता चाळीस बॅगांमध्ये तुम्हाला शंभर रुपये एका बॅग मागे जरी प्रॉफिट भेटला तरी एक साधारणपणे तुम्हाला चार हजार रुपयापर्यंत तुम्हाला निव्वळ नफा शिल्लक राहतो. तर नफ्यावरती तर आपण समोर बोलूयात की तुम्हाला नफा कसा शिल्लक राहील, कशा पद्धतीने तुम्हाला हा माल कुठून घ्यायचा आहे, हे तुम्हाला सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगेल. आता हा स्क्रीनवरती जो तुम्हाला व्हिडिओ प्ले होताना दिसतोय हा सेमी ऑटोमॅटिक सेटअप आहे. याच्यामध्ये तुम्हाला दोनशे ते अडीचशे किलो ताशी प्रोडक्शन निघणार आहे. दोनशे ते अडीचशे किलो प्रोडक्शन काढण्यासाठी तुम्हाला जागा किती गरजेची आहे, एक साधारणपणे तुमच्याकडे अर्धा ते एक गुंठ्याचं शेड असणं गरजेचं आहे. तुम्हाला लाईट किती उपलब्ध पाहिजे, एक साधारणपणे सहा एच पी तुम्हाला लाईट लागते. सहा एच पी मध्ये तुम्हाला सिंगल फेज लाईट असेल तरी चालेल, थ्री फेज लाईट असेल असेल तरी पण चालेल. अप्रॉक्सिमेटली तुम्हाला मशीनचं जे बजेट आहे एक साधारणपणे सव्वा लाखापर्यंत तुम्हाला पूर्ण जीएसटी सह या मशीन उपलब्ध आहेत. तर तुम्हाला मशीन संदर्भात अजून तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करा. तुम्हाला डेमो, जो मशीनचा डेमो, त्याचबरोबर मशीनची लाईट किती लागेल, मशीनची वॉरंटी किती असेल, मशीनची किंमत किती असेल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला व्हॉट्सअपवरती मिळून जातील. तुम्ही या दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.
उद्योजक मित्रांनो, समोरचा प्रश्न असणार आहे तुमचा, हा व्यवसाय सुरू करत असताना तुम्हाला कोणत्या लायसन्सची गरज आहे का? मित्रांनो, हा ॲनिमल फूड मधला प्लांट आहे, त्यामुळे तुम्हाला फूड लायसन्स गरजेचं नाहीये, बट तुम्हाला शॉप ॲक्ट लायसन्स, उद्यम आधार लायसन्स आणि जीएसटी सर्टिफिकेट हे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. हे तीन लायसन्स तुमच्याकडे असतील तर तुम्ही हा व्यवसाय सुरू करू शकता. त्याचबरोबर जर तुम्ही गाव पातळीवरती हा व्यवसाय सुरू करताय तर एक एनओसी ना हरकत प्रमाणपत्र ग्रामपंचायतचं तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. हे झाले तुमचे परवाने. उद्योजक मित्रांनो, समोरचा प्रश्न तुमचा असणार आहे की हा व्यवसाय सुरू करत असताना एक साधारणपणे तुम्हाला नफा किती मिळू शकतो. आता makka bharda व्यवसाय, ह्या makka bharda व्यवसायामध्ये प्रथम नाव जे आहे ते मक्का आणि भरडा म्हणजे पावडर. मक्याची पावडर करून तुम्हाला विकायची आहे. तर मक्का तुम्हाला माहितीच आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये असू द्या, कर्नाटकमध्ये असू द्या, गुजरातमध्ये असू द्या किंवा तुमच्या एम पी मध्ये असू द्या, महाराष्ट्राचे सलग जेवढे पण राज्य आहेत या ठिकाणी तुम्हाला कच्चा माल हा तुम्हाला मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. तर कच्चा माल तुम्हाला मार्केटमधून परचेस करायचा आहे. त्याच्यामध्ये मेजर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला मक्का जास्त प्रमाणामध्ये कुठं भेटणार आहे तर धुळे एरियामध्ये तुम्ही गेलात, संभाजीनगर एरियामध्ये तुम्ही गेलात, या ठिकाणी तुम्हाला खूप जास्त प्रमाणामध्ये मक्का स्वस्त दरामध्ये भेटणार आहे. आता मक्का तुम्ही परचेस केलाय, तुम्हाला ट्रान्सपोर्ट करून तुमच्या जे पण फॅक्टरी असेल त्या ठिकाणी तुम्हाला घेऊन यायचं आहे. तुमची इलेक्ट्रिसिटी कॉस्ट असेल ती तुम्हाला एक रुपये पडणार आहे. तुमची बॅगची किंमत जी आहे ती तुम्हाला वीस रुपये पडणार आहे. म्हणजे एक साधारणपणे सरासरी जर तुम्ही काढलं तर एक पंचवीस रुपयापर्यंत तुम्हाला हा मॅन्युफॅक्चरिंग रेट येत असतो. ज्यावेळेस तुम्ही होलसेलमध्ये मक्का परचेस करता त्यावेळेस तुम्हाला पंचवीस रुपयापर्यंत मॅन्युफॅक्चरिंग रेट येईल. त्यानंतर तुम्हाला सेल कितीला करायचा आहे, साधारणपणे मार्केटमध्ये तुम्हाला सत्तावीस ते अठ्ठावीस रुपये रेट हे होलसेलने तुम्हाला भेटू शकतो. म्हणजे किलो पाठीमागे दोन रुपये, म्हणजेच तुम्हाला पन्नास किलोच्या बॅग मागे शंभर रुपये तुम्हाला आरामात नफा मिळतो. नफ्याबद्दल पण तुमच्या काही अडचणी असतील की कसा नफा मिळवायचा आहे, रॉ मटेरियल करून खरेदी केलं पाहिजे, कोणत्या प्रतीचं रॉ मटेरियल आपल्याला यामध्ये वापरायचं आहे, तर ती पण तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर या नंबरवरती संपर्क करा, तुम्हाला ती पण माहिती तुम्हाला भेटून जाईल. की तुम्हाला हा व्यवसाय सुरू करत असताना तुम्हाला एक साधारणपणे इन्व्हेस्टमेंट किती करायची आहे, तर टोटल ओव्हरऑल जर इन्व्हेस्टमेंट काढायची ठरली तर एक साधारणपणे तुम्हाला जे शेड लागणार आहे त्यासाठी दोन ते तीन लाख रुपये, मशीन ज्या लागणार आहे ते एक ते दीड लाख रुपये, रॉ मटेरियल जे लागणार आहे एक दोन ते तीन लाख रुपये, लायसन्स, तुमची इलेक्ट्रिसिटी यासाठी एक हजार लाख रुपये, म्हणजे ओव्हरऑल तुमच्याकडे पाच ते सहा लाख रुपये जर बजेट असेल तर हा व्यवसाय तुम्ही चालू करू शकता. हा व्यवसाय यशस्वी करत असताना तुम्हाला येणाऱ्या ज्या अडचणी आहेत या अडचणींमध्ये सगळ्यात पहिली जी अडचण येऊ शकते तुम्हाला की रॉ मटेरियल, तुमच्याकडे रॉ मटेरियल आजूबाजूच्या एरियामध्ये उपलब्ध असेल तर चांगलंच आहे, किंवा तुम्हाला बाहेरून परचेस करावं लागेल. आता बाहेरून तुम्ही परचेस करत असताना तुमची थोडी धावपळ होऊ शकते की तुम्हाला स्वतः जाऊन त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला क्वालिटी चेक करावं लागेल, कारण जे पण डीलर्स लोक आहेत त्यांच्यावरती आपण एवढा ट्रस्ट ठेवू शकत नाही, किंवा ते ट्रस्टेड जर असतील तर तुम्ही त्यांच्याकडे मागवू शकता.
रॉ मटेरियलची एक रिस्क तुम्हाला आहे या व्यवसायामध्ये. दुसरं, तुम्हाला लाईट उपलब्ध तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तुम्हाला लाईट एक साधारणपणे पाच ते सहा एच पी तुमच्याकडे लाईट लागेल. त्याचबरोबर तुम्हाला कामगार जे आहेत हे तुम्हाला स्किल्ड लेबरची गरज नाहीये, परंतु त्या प्लांट चालवत असताना तुम्हाला दोन लेबर तरी पाहिजे जे की तुमचा प्लांट रन करतील, एक रॉ मटेरियल किंवा मशीन हँडलिंगसाठी, एक पॅकेजिंगसाठी. त्याचबरोबर तुम्ही स्वतः मार्केटिंग केली तर चांगलीच गोष्ट आहे. त्या तुम्ही केल करत नसाल तर तुम्हाला कोणीतरी मार्केटिंग पर्सन हायर करून तुम्हाला मार्केटिंग देखील करावं. मित्रांनो, जर हा व्यवसाय तुम्हाला यशस्वी करायचा असेल, makka bharda निर्मिती व्यवसाय तुम्हाला यशस्वी करायचा असेल तर काही टिप्स आहेत. त्याच्यामधले सर्वात पहिली टिप्स जी आहे ती तुम्हाला क्वालिटी मेंटेन ठेवता आली पाहिजे. मार्केटमध्ये makka bharda व्यवसाय हा खूप लोक करतायत, बट क्वालिटी मेंटेन ठेवत नाहीये. त्यामुळे तुम्हाला क्वालिटी देणं म्हणजे एक ए प्रतीचीच तुम्हाला मक्का दळून मार्केटमध्ये सेल करायची. काही प्रोटीन पावडर्स आहेत, मिनरल्स मिक्सचर्स आहेत, याची तुम्हाला एस एन एफ फॅट वाढवण्यासाठी मदत होणार आहे. त्याचबरोबर गायांना तुमचे प्रोटीन लेवल सुद्धा वाढणार आहे. तर तुम्ही हे प्रोटीन पावडर्स वगैरे तुम्ही यामध्ये मिक्स करून देऊ शकता. दुसरा पॉईंट जो आहे ते तुम्हाला सर्व्हिस देणं खूप गरजेचं आहे. जे पण तुमचे वेंडर्स आहेत त्यांना तुम्ही पोच मटेरियल द्यायला हवं. पोच मटेरियल दिल्यानंतर तुमच्यावरती ट्रस्ट फॅक्टर किंवा तुमची त्या व्यक्तीसोबत मार्केटिंग तुमची चांगल्या प्रकारे होणार आहे. उद्योजक मित्रांनो, ह्या झाल्या काही टिप्स हा व्यवसाय यशस्वी करण्यासाठी. उद्योजक मित्रांनो, अजून काही तुम्हाला या व्यतिरिक्त अडचणी जर असतील तर तुम्ही आमच्या दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, तुम्हाला सर्व माहिती एकाच कॉलमध्ये भेटून जाईल. धन्यवाद उद्योजक मित्रांनो.